सर्वजण त्यांचं अभिनंदन करण्याकरता आणि ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी याकरता मेहनत घेतली त्या सर्वांचे आभार व्यक्त करण्याकरता या महामेळाव्याचं, या सभेचं आयोजन केलेलं आहे. या सभेच्या निमित्ताने उपस्थित स्टेजवरील सर्व मान्यवर मंडळी, समोर असणारे माझे सर्व बंधू भगिनी, सर्व पत्रकार बंधू, खऱ्या अर्थाने निवडणूक जाहीर झाली. सर्वजण आपण महायुतीचे सर्व कार्यकर्ते जोमाने कामाला लागलो. प्रत्येकाने मनापासून मेहनत घेतली, परंतु थोडं जसं जसा प्रचार पुढे जाऊ लागला, नकळतपणे प्रचार करत असताना कुठेतरी नकारार्थी वाक्य कानावर यायला लागली. थोडंसं जड जाईल, थोडंसं जड आहे, परंतु असं म्हणताना देखील आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक आत्मविश्वास होता, मनामध्ये कुठेतरी एक आवाज होता की नाही, आमचे साहेब जिंकणार, 100% जिंकणार आणि ते त्यांच्या कामाचं श्रेय आहे. आणि अशा रीतीने आज भारतीय जनता पार्टीचे एक पदाधिकारी म्हणून मी या ठिकाणी साहेबांना सांगू इच्छिते की आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अगदी मनापासून मेहनत घेतलेली आहे. महिला मोर्चाच्या सर्व महिला पदाधिकारी माझ्याबरोबर रात्रंदिवस प्रचारामध्ये कार्यरत होत्या आणि हे फक्त कार्यकर्त्यांचं श्रेय नाही तर मी पुन्हा एकदा उल्लेख करेन, आमच्या किरणताईंची बऱ्याच वेळा भेट झाली. किरणताईंचा स्वभाव असेल, सर्व राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचा स्वभाव असेल की त्यांनी देखील आम्हाला छानपैकी मिसळून घेतलं. आणि अशा रीतीने हा विजय होत असताना मी एक गोष्ट सांगू इच्छिते की जेव्हा आम्ही माझ्या पर्सनल कामासाठी साहेबांच्या बंगल्यावर आम्ही गेलो होतो आणि बोलत असताना त्यावेळी साहेबांचीच एक कार्यकर्ती त्या ठिकाणी आलेली होती. त्या कार्यकर्त्याचे एक वैयक्तिक काम होतं, मुलगा आजारी होता, कॅन्सरसारखा आजार होता आणि त्या क्षणी साहेबांनी कोणताही विचार न करता मुंबईला एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये फोन केला. इंग्लिशमधून त्यांचं संभाषण झालं आणि त्यानंतर साहेब म्हणाले की हा फोन कोणत्या हॉस्पिटलला होता, तर ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची ट्रीटमेंट ज्या हॉस्पिटलमध्ये चालू आहे त्या ठिकाणी साहेबांनी एका सामान्य कार्यकर्तीच्या मुलाच्या ट्रीटमेंटसाठी फोन केला होता आणि हा माझा अनुभव आहे. हे सांगितलेली कथा नाही, मी समोरून पाहिलेलं आहे. आणि पुन्हा एकदा म्हणेन की हेच पुण्यकर्म साहेबांचं कामाला आलेलं आहे आणि त्यातूनच साहेबांचा विजय झालेला आहे. फक्त जाता जाता एक विनंती करू इच्छिते की साहेब, आता येत्या आपल्या नगरपंचायतच्या निवडणुका आहेत, मंचर नगरपंचायत, त्या ठिकाणी निवडणुका लागल्यानंतर महायुतीच्या माध्यमातून जर ही निवडणूक जाहीर झाली, लढायचीच ठरली, तर एक महिला म्हणून माझी विनंती असेल की कृपया आपण या ठिकाणी निवडणुकीत उमेदवार निवडत असताना त्याच्या कामाला महत्त्व द्या, त्याच्या कर्तृत्वाला महत्त्व द्या, त्याच्या मागे किती जत्ता हे न पाहता तो समाजाला, या गावाला किती न्याय देऊ शकतो हे पाहावं आणि मग त्या व्यक्तीला प्राधान्य द्यावं, ही माझी कळकळीची विनंती असेल. पुन्हा एकदा समस्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने सन्माननीय आमदार दिलीपरावजी वळसे पाटील यांचे मनापासून खूप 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 अभिनंदन आणि सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.